आता कसंच म्हणू मी? अक्षय म्हणते तयारी कर. आता आई आहे समोर, आई समोर काही बोलता नाही येत.
राणी कर ना तयारी, झाली नाही का अजून? जवळ बा, माझी इच्छा होती दोन चार दिवस राहू द्यायची राणीले.
हा बाई, मग म्हणत आहे दोन चार दिवस राहायचं. हा बाई, मी राहतो.
नाही नाही मामीजी, राहिली ना चार पाच दिवस आता, बस झालं. दोन तीन दिवस गेले की राणीची ड्युटी पण आहे. पहा मग आता तुम्ही विचार करा. राणी झाली का तयारी? पहा मग राणी, आंबे आणू काय मी? तू म्हणता ना जवळ पावल्या आंब्याचा रस लय आवडते म्हणून. हा मामीजी, राणीने सांगितलं काय, बरोबर आहे राणीचं.
हा बाई, आण ना तू आंबे आणाय, दोन किलो नाही चार किलो आंबे आणाय. मस्त मी अक्षयले आंब्याचा घटघट रस करून देतो आई. जाय जाय तू.
ठीक आहे राणी. जमलं, मला आता राणी येणारच नाही, पण तयार आहे राणी. जमलं आता, आंब्याचा रस खाल्ला की निघालो आम्ही.
काय म्हटलं अक्षय, काय विचार करून राहिले तुम्ही?
राणी आता आईसमोर काय बोलली तू? आता मला म्हणता काय तो विचार करून राहिले? झाली नाही का तू तयारी? आज चालत नाही का घरी?
अजिबात नाही येत मी. तुम्हाला घरी सांगितलं मला न्यायला येऊ नका म्हणून, आणि मी तुमच्या घरी येणार नाही आता. पाहिलं ना, नोकरी असून किती मी फजिती करून राहिले तुम्ही. माझ्या घरी तरी पुरली मी, पण तुमच्या घरी नाही पुरली. पदोपदी अपमान, पदोपदी अपमान. काय दिलं तुम्ही मला अपमानाशिवाय अक्षय काहीच दिलं नाही तुम्ही मला.
राणी रिकाम्या गोष्टी करू नको तू, लवकर चल. मी येतो बबलीच्या घरून, बबलीला सांगून येतो मी निघतो म्हणून दोघं जण.
जा जा बबलीच्या घरी जा, बबल्याच्या घरी जा, काही सांगू नका मला तुम्ही, जा. आणि माहिती आहे तुम्हाला मी माझ्या आईले कोण पाठवलं आंबे आणायले तुम्हाला रवाना करायसाठी. अक्षय, माझ्या दारात आता पाय टाकू नका तुम्ही, आताच चालले जा तुम्ही घरी. तुमच्या बहीणच्या घरी आठ दिवस राहा, दहा दिवस राहा, काही घेणं देणं नाही आहे मला. पण आता आता डबल येऊ नका.
राणी तू आई आंबे आणून राहिली मला आंब्याचा रस करायसाठी, आणि काय म्हणता येऊ नका? गेलो की आलो मी. काय करतो तू मी पाहून घेतो, आणि कशी येत नाही माझ्यासोबत तू पाहतो मी.
अहो माहिती ठसन पाहि ना, घरी पाहिजे तर राहिले घर नाही, सोसले पाहिजे केवळ्यात. नोकरी करतात नोकरी, अंगावर कर्ज पाहिजे तर दुनिया भरायचं. पगार आला की कर्जात, पगार आला की कर्जात. माझ्याच भरोशावर खाणं, माझ्याच भरोशावर वागणं, माझ्याच भरोशावर सगळं. माहित नव्हतं मला असं असेल म्हणून. जाऊ दे, चार लोक बसू की दहा लोक बसू, काही घेणं देणं नाही आहे मला. मी तरी माझ्या पगारात मै आई मी खुश आहे. लग्न कर लग्न कर, फालतू लग्न केलं, कर्ज करून ठेवलं आणि मध्ये फेडणं सुरू आहे. आईले बी मी धीरे धीरे सगळं समजून सांगतो. हे असं करून काही कामाचं आहे काय? बाप दारू पिते, दारूच उडवते आणि मले कर्ज भरायला लावते. चल आता सविता एवढं म्हणून राहिली, पोरीसाठी पोरीसाठी पाहुणे आले पाहुणे आले. जाऊ दे ना, कोणाचंही चांगलं हो. सविताच्या मागचं टेन्शन चाललं जाते, डबल मला म्हणणार नाही. सुषमाच्या घरी जातो, विचारपूस करतो तिले, कोणते पाहुणे होत काय होत. पाय म्हणीन बाई, चांगला पोरगा असेल तर करून टाक सोयरी.
अरे शांता काकू.
अरे रा, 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 राणीच्या घरचे आहे ना बबलीचा भाऊ अक्षय?
हा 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 शांता काकू, ओळखलं काय आता?
वा वा वा, ओळखलं नाही तर काय. हम्म, राणीला न्यायला आला वाटते.
हो हो, राणीला मी आले आलो ना, बबलीच्या घरी चाललो आता. सांगायला बबलीले निघतो म्हणून आम्ही दुपारी.
चांगला आहे, जा मग, मी नंतर येतो. मी बबलीच्या घरी चालली होती तिच्या सासूला भेटायला.
चला ना मग आपण सोबतच जाऊ, चला.
नाही नाही जा, आलीच मी. नाही नाही पाहुणे आहेत आता, बरं झालं रस्त्यात दिसला. थोड्या वेळानं जातो, पुष्पाच्या घरी मारून येतो चक्कर. पाहि ना बाई, एक मन तर करते रिंकूच्या घरी जावं, अजून तिची सासू म्हणे चक्कर नाही मारला. चल नाही एक काम करतो, रिंकूच्या घरी चक्कर मारून येतो. चल जवळ बाली बरं वाटते. आता मनीषाच्या घरी तर जात नाही, मनीषा आणि संदीप तर मस्त फिरून राहिली असेल लोणावळ्याले. रिंकू तर मला राग करत असेल, आई अशी बोलली आई तशी बोलली, करू दे. पोरीनं राग केला तर चालते, पण घर बचावलं ना, तोडून काय करतं.
बबली कुठं गेली बबली?
आली आली. अक्षय दादा, का रे मी रात्रीपासून वाट पाहून राहिली, आलाय नाही माझ्या घरी, निघाले का आता?
बबली ते सांगायला आलो मी, दुपारी निघतो म्हणून जेवण करून. राणीची आई आंबे आणायला गेली, आंब्याचा रस आहे मला सासरवाडीले.
चांगला आहे, बरं झालं का नाही अक्षय, मी बी बोलावलं होतं राणीले आंब्याच्या रसाले.
अक्षय कोण खोटा बोलून राहिला बहीणसोबत? राणी त्यासोबत येऊन राहिली काय? बबली अक्षय खोटा बोलून राहिला. राणी आता अक्षयच्या घरी कधीच जाणार नाही.
बंटी काय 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 म्हणाल तुम्ही, डबल सांगा.
बबली राणी अक्षयच्या घरी आता कधीच जाणार नाही.
कोण कोण कोण?
विचार ना अक्षयले, सगळं माहिती आहे अक्षयले. त्यासमोर खोटा बोलून राहिला तो. मी राणीला घेऊन चाललो, राणी मला भेटली होती, आता म्हणे कधीच जाणार नाही म्हणे मी अक्षयच्या घरी.
अरे अक्षय कोण कोण?
जवळ बा तुम्ही माझ्या पळू नका, आणि तुम्हाला मी विचारपूस करून नाही राहिलो कोणत्या गोष्टीनं. कोण माझ्या बहिणीला तुम्ही खोटं खोटं सांगून राहिले? खोटं नको बोलू ना अक्षय, तू कोण चाटा मारून राहिला तू बबलीले? बबली याच्या म्हटलं ना ऐकू नको तू.
तुम्हाला तुम्हाला कोण सांगितलं बंटी?
मला काल राणी भेटली होती, सगळं सांगितलं राणीनं.
नोकरी करून राहिली म्हणे, सगळं कर्ज भरून राहिली म्हणे त्या बाबाचं. दारू पिऊन सगळं कर्ज करून ठेवलं, घर नाही राहायला चांगलं, फसवणूक केली म्हणे सगळी.
अक्षय काहून रे? काय तुमचं दोघांचं पटून नाही राहिलं काय?
तुला माहित नाही बबली, सगळं आमचं चांगलं आहे. हे जवळ बाबाचं म्हटलं नाही ऐकू नको. चल येतो मी, यांनी पुरलं मला तुमच्या घरी, मला काय माहित.
नाही नाही अक्षय दादा बस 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 जरा बस बस. अक्षय कधी आला रे अक्षय? राणीला न्यायला आला वाटते. नाही अक्षय?
आई राणीला न्यायला नक्की आला, पण राणी जाणार नाही आहे आता अक्षय सोबत.
काहून राणी एकटी जाणार आहे काय? राहते का अजून दोन तीन दिवस?
बबली मी चाललो. राणी कुठे गेली राणी?
तुम्हाला म्हटलं ना मी माझ्या दारात डबल यायचा नाही म्हणून. अक्षय.
राणी मला बोलायला लावू नको, तू पटकन तयारी कर आणि चल लवकर आपल्या घरी.
मी अजिबात येणार नाही. राणी काय झालं राणी?
बबली तू काय आली?
सरक अक्षय तू. राणी काय झालं? तू तर माझ्या घरी आली होती तर तू काही सांगितलं नाही मला. बबली ताई काय सांगू तुम्हाला, म्हणजे भावाला विचारा. तुमच्या बापानं दारू पिऊ पिऊ सगळं कर्ज करून ठेवलं. माया पगार आला की फेड कर्ज, पगार आला की फेड कर्ज. माया लगन काय कर्ज फेडासाठी केलं का तुम्ही? अरे राणी तसं काही नाही ना, अक्षयच करते सगळं. कर तयारी कर आणि जाय अक्षय सोबत. विनाकारण असं बोलू नये, शिकू नका तुम्ही मला काय बोलायला लागते काय नाही. आणि तुम्हाला सांगतो तुम्ही दोघेही बहीण भाऊ इथून जा आता, माई आई घरी येईन लवकर. राणी शोभते का असं बोलून राहिली? आम्हाला तू हाकलून देऊन राहिली काय? हाकलून नाही राहिली मी, सांगून राहिली तुम्हाला जा म्हणून. माई आई घरी येईन आता. मायासमोर तमाशे करायचे नाहीत. माया आईले परत अटॅक येऊन गेलेला आहे बरं, लक्षात ठेवा तुम्ही दोघं बहीण भाऊ.
आता येऊ दे तू आईले. तू अशी बोलतो ना याच्यासाठी लग्न केलं का तू आई ना तू?
अक्षय तू गरम नको होऊ. चल माझ्या घरी चलतो. आज तिचं डोकं शांत होऊ दे, उद्या जाता तुम्ही घरी. बाबाला फोन करून देतो उद्या येतो म्हणून. काही गरज नाही फोन गिन करायची, सांगून दे येत नाही म्हणून. राणी असं करू नये राणी. चल अक्षय चल माझ्या घरी चलतो. तमाशे करू नको विनाकारण, शेजारी पाजारी गंमत पाहतात.
बबली राणी उद्या सकाळी आली तर ठीक, नाही तर तू वासन मी याव म्हणा राणीले. लय झाली तू आता.
चल अक्षय चल. दारू कुट्टीचा बाजार सगळा हाही दारू पित असेल म्हणून तर पुरा पगार आणत नाही घरी. मीटिंग भरवणार म्हणा चार लोकांची, कशी करीने सांगतो तू येतं. बरं झालं मैया आली नाही घरी.
राणी काय माहित गेली की आई मला म्हणे ना मी जात नाही म्हणून. मी तर म्हणतो देवा राणीले म्हणा जाऊच नको. राजाजी जाणे लागत का ड्युटीवर? गंमत पाहून राहिली मी आठ दिवसापासून. उठले सुटले की चालले दारू प्यायले, उठले सुटले की चालले दारू प्यायले. बरे झाले का तुम्ही? कुत्र्यासारखी भुकून राहिली मी. ड्युटीवर जाणे लागत काय? सविता मला अजिबात ड्युटीवर जायचं म्हणू नको तू. सुटली माझी ड्युटी. सुटली कोण? त्या दिवशी अर्जंट मीटिंग होती, ते मीटिंगच्या दिवशी मी गेलो नाही. मला बॉसनं काढून टाकलं ड्युटीवरून. सांग काय करता आता? काही गरज आहे का तुम्हाला मग घरी राहायची? कोण तुम्ही टेन्शनमध्ये येऊन राहिले? काय तर टेन्शन आहे तुम्हाला? माझ्या लेकराचं नाही, मया नाही, कोणाचं टेन्शन आहे तुम्हाला? माझ्यासोबत बोलू नको तू, जायचे कामं कर. नाही राजाजी, मी आता माझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय तुम्ही मी यातून हटणार नाही. लवकर सांगा. तुमची गंमत पाहून राहिली मी. झोपेल तर झोपेल राहता, बसेल तर बसेल राहता. कोणतं टेन्शन आहे तुमच्या मागं? कोण तुम्हाला परेशान करून राहिले एवढं? तुला सांगितलं ना सविता, कोणी नाही म्हणून. जाय तू माझ्यापासून, जाय लवकर. सविता काय झालं सविता? आई पाय ना तुमचा पोरगा, काय तर टेन्शन आहे तुमच्या पोराले? घर चालवा लागते, वावर चालवा लागते की कंपनी चालवा लागते? विचारा ना काय टेन्शन आहे तर. आणि काय म्हणतात पा, नोकरी सुटली म्हणतात, बॉसनं काढून टाकलं. अरे राजा काढून टाकलं म्हणून तर दारू पिऊन राहिला काय? विचारा विचारा. अ राजा तोंड शिवलं काय? बोला ना आता काय आहे तर. जाऊ दे सविता. आई जाऊ दे जाऊ दे करून हे दिवस पाहा लागू राहिला आई मले, माहिती आहे ना तुम्हाला? सविता मला एक अर्धा कप चहा कर अद्रकचा. मला सविताच्या पोरीबद्दल काम आहे सुषमा संग. आता चालली होती तिच्या घरी मी, पण राणीचा घरचा भेटला अक्षय. काय म्हणे तुम्हाला? काही नाही, मी आलं म्हणे राणीले. चालली वाटते ते दोघं जण आज. राणी चालली कोण? पा पाहून घ्या आई, पाहिलं? सविता तू जास्त गरम नको होऊ, त्याला टेन्शन नको देऊ. पहिलं तो दारू पिऊन राहिला ना, शांत राहतो. तुला सांगतो एक दिवस सगळं बरोबर होते. जाय चहा कर आणि तू बी घे. आई पोरगा राणीचं नाव काढल्याबरोबर पयाला, तरी तुम्हाला समजून नाही राहिलं, तरी तुम्ही डोळे लावून घेतले. सविता माझे डोळे उघडतात, जाय चहा आण तेवढा करून मला. सत्यानाश झाला घराचा सगळा, सत्यानाश व्हायले. त्या राणीच्या बच्चीनं माझ्या संसाराचा धिंगाणा करून टाकला सगळा.
पाहून घ्या मंडळी, काय करावं शांताबाईनं. इकडे असं तिकडे तसं, घरात असं वातावरण, सांगा मन लागते का शांताबाईचं? मंडळी आज शांताबाईच्या मागे लय घाई आहे व, म्हणून शांताबाई वेळाने व्हिडिओ टाकत आहे आणि शॉर्टकट व्हिडिओ करत आहे. तुम्ही वाट पाहतात म्हणून. चला मग आजचा प्रश्न विचारतो, राणी अक्षयसोबत घरी जाण्यास तयार आहे की नाही? लवकर लवकर उत्तर द्या. आणि डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर टच करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाईला तुमची साथ आहे हो. पहा शांताबाई काय करते आता. चला मग दुसऱ्या भागात पाहू आपण. सविता.